नमस्कार, शेत शिवारमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या सर्वांनी मला भरपूर प्रतिसाद दिला, भरभरून प्रतिक्रिया दिल्या, लाईक्स केलं, काही लोक शेअर करता आहेत. असं शेअर करत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. काल काहींनी प्रतिक्रिया कळवल्या की बाजारभाव पुढे कसे राहतील, आमचा कांदा विकायचा की कसा करायचा, साठवायचा, तर त्याच्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला माहिती देईनच. पण तत्पूर्वी हा जो आजचा जो मुख्य विषय आहे की हे झारीतले शुक्राचार्य आहे, कांद्यातल्या घोटाळ्यातले, हे कोण आहेत आणि हा घोटाळा कसा होतो, तर ते आपण आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण ही एक व्हिडिओ क्लिप बघूया, तर तुम्हाला त्यातनं सगळं वास्तव लक्षात येईल. त्यानंतर आपण पुढे बोलेन.
नाफेडने खरेदी केलेला हा कांदा पूर्ण खराब आहे
पूर्ण हे असा दुबाळा, असा बारीक MM काहीच नाही.
आणि ए ग्रेडचा कांद्याचे पैसे काढले त्यांनी आणि आज प्रत्यक्ष ह्या क्वालिटीचा कांदा घेऊन जात आहे. आज आम्ही नाफेड NCCFच्या अधिकाऱ्यांना प्रश्न करतो की तुम्ही जो ए ग्रेडचा कांदा खरेदी केला तो कांदा कुठे आहे आणि जो जून जुलैमध्ये कांदा खरेदी केला तो कांदा कुठं आहे? तुम्ही आज लाल कांदा पाठवत आहे त्या जागी, तर पाठवताय तर हा कांदा त्या क्वालिटीचा आहे का? हा कांदा पूर्ण बारीक आहे, म्हणजे माझ्या मते 10 mmचा कांदा आहे, हा 10 mmचा कांदा आहे. तुम्ही 45 mmच्या पुढच्या कांद्याचे पैसे घेतले. आज सरकारची लूट करत असेल तर नाफेड हा NCCF आणि प्रोड्युसर कंपन्या हे नाफेडची लूट करत आहे, केंद्र सरकारची लूट करत आहे. मी केंद्र सरकारला आव्हान करतो की तुम्ही कधी आता ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करणार आहे, कारण आमच्या शेतकऱ्यांचं या नाफेडमुळं आज शेतकरी उद्ध्वस्त होत आहे, का शेतकऱ्यांना होणारा पैसा तो होत नाही.
हा घोटाळा कसा होतो, तर हे जे व्हिडिओ येत आहेत सातत्यानं, हा साधारण महिनाभरापासून असे दोनदा व्हिडिओ आले की नाशिकहून कांदा जातोय तो अतिशय खराब आहे, सडका आहे, लासलगाववरनं जातोय, कसबे सुकेण्याच्या रेल्वे स्टेशनवरनं जातो आहे आणि त्याची क्वालिटी खराब आहे. आणि हा कांदा नाफेड आणि NCCFचा आहे, त्याच्या अधिकाऱ्यांना पण तिथं बघितलं गेलं, त्यामुळे ही सगळी खात्री आहे, त्याचे कागदपत्र पण संबंधित शेतकरी आणि त्या लोकांकडे होतं. या संदर्भात माध्यमात बातम्याही आल्या. आता जे बाजारभाव पडत आहेत तर त्याला हा गेल्या एक महिन्याचा काळ जो आहे त्याच्यामधले हे जे कांद्याचे घोटाळे ते कारणीभूत आहे. कसं आहे ते बघूया. नाफेडनं यंदा 5 लाख क्विंटल कांद्याची खरेदी केली, उन्हाळी कांद्याची. या कांद्याच्या खरेदीचा भाव होता सरासरी 3000 रुपये ते 3200 रुपये. पण प्रत्यक्षात घडलं असं की नाफेडला कांदा खरेदी करून प्रोड्युसर कंपन्या आणि ज्या एजन्सी आहेत शेतकऱ्यांच्या त्यांच्या गोडाऊनला किंवा त्यांच्याकडेच तो साठवायचा होता आणि देताना मात्र 60% कांदा परत, 63% कांदा परत द्यायचा होता एक नंबरच्या क्वालिटीचा आणि 18 ते 19% हा 2 नंबरच्या क्वालिटीचा द्यायचा होता. म्हणजे साधारण 81% कांदा हा नाफेडला परत द्यायचा आहे. उरलेला कांदा हा हवामानामुळे खराब होतो हे नाफेडनं गृहीत धरलं होतं, त्यामुळे तो नाही दिला तरी चालतो, ज्याला खाद म्हणतात. आता प्रत्यक्ष काय झालं की नाफेडला कांदा द्यायचा आहे, कधी द्यायचा आहे नंतर बघू, पण कंपन्यांनी जेव्हा कांद्याचे बाजारभाव 1000 रुपये होते किंवा 1200 रुपये होते, मी एप्रिलची गोष्ट सांगतोय, यंदा उन्हाळी कांदा आला तेव्हा साधारण 1200 ते 1300 भाव होता एप्रिलचा, तर त्यावेळेस तो कांदा खरेदी केला अतिशय स्वस्तामध्ये, आपल्या गोडाऊनला साठवून ठेवला. कांद्याची क्वालिटी काही बघितली नाही, तो चांगला कांदा किंवा ज्याचे नॉर्म्स आहेत 60 mmचा असावा वगैरे ते काही बघितलं नाही. आणि जेव्हा बाजारभाव वाढले 3500, 4000 ऑगस्टच्या सुमारास, सप्टेंबरच्या सुमारास तो कांदा विकून टाकला. आता त्यांची गोडाऊन रिकाम आहे. आणि हा कांदा खरेदी किती केला, मुळात 60% केला. म्हणजे थोडक्यात नाफेड आणि NCCF असे ओरडून सांगतात त्यांचे अधिकारी, लोकांचा रोष होऊ नये म्हणून, की बाबा आम्ही जो कांदा खरेदी केला आहे तो 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केला आहे, पण इथे प्रत्यक्षात 60 टन कांदा खरेदी केला आहे, म्हणजे 6 पंचे 30, 3 लाख टन कांदा खरेदी केला. त्यातला जुलैपर्यंत साधारण 1,70,000 टन कांदा मार्केटमध्ये गेला, हे कन्झ्युमर अफेअर मिनिस्ट्रीने दिलेली ही माहिती आहे. तर त्यांना उरलेला किती कांदा पाहिजे होता, तर त्यांना पाहिजे होता 3 लाख टन कांदा परत पाहिजे होता, जो काही 20% तो खराब झाला. आता एक एक भ्रष्टाचाराच्या घोटाळ्याच्या बातम्या यायला लागल्या मधल्या काळामध्ये आणि हे जे भ्रष्टाचारी आहे त्यांचं धाबं दणाणलं. तुम्हाला सांगायला हरकत नाही, नाफेडचा इथला जो मॅनेजर आहे, निवडणुकींच्या गडबडीमध्ये ही बातमी आली नाही किंवा दाबून ठेवली, तर त्याचंही त्यालाही निलंबित केलं, त्याचंही निलंबन झालं. याचं कारण या घोटाळ्याच्या संदर्भात. आणि नंतर तिथले काही वरिष्ठ अधिकारी आले नाफेड आणि NCCFचे, आणि यांनी अशी ज्या कांदा घेणाऱ्या किंवा साठवणाऱ्या ज्या एजन्सीज आहेत, प्रोड्युसर कंपन्या आहेत, त्यांना असं सांगितलं की तुम्ही आमचा कांदा परत द्या, 15 दिवसात जर कांदा दिला नाही तर आम्ही तुमच्यावर FIR दाखल करू. याही बातम्या माध्यमांमध्ये कुठेही आल्या नाहीत, मात्र त्यांच्या त्यांच्या पातळीवर हे सगळं सुरू होतं. मग आता हा कांदा द्यायचा आहे तर काय करायचं? तर मग या कंपन्यांनी त्यांच्याकडे कांदा तर नव्हता आणि ते लॉसमध्ये जाणार होत्या. मग शेवटी बाजारात आलेला लाल कांदा जो किंवा उन्हाळी कांदा जो अतिशय खाद किंवा खराब होता तो, आणि गोडाऊनला जो काही असेल अगदीच खराब झालेला कांदा, असा सगळा एकत्र केला आणि तुम्हाला कांदा पाहिजे ना, हा कांद्याला कांदा घ्या. इथं पुन्हा भ्रष्टाचार झाला की आम्ही उन्हाळी कांदा खरेदी केला होता आणि मग तुमच्या गोडाऊनला साठवून हा कांदा अचानक कसं काय बाबा लाल झाला 4 महिन्यानंतर, अशा पण गमती घडल्या, असा विरोधाभास झाला. पण जे घडलं ते खरं आहे. आता प्रत्यक्ष हा कांदा गेल्यानंतर 1600 मेट्रिक टन, 800 मेट्रिक टनच्या कांद्या रेल्वे गेली, अशा बातम्या आल्या. तर या ज्या बातम्या आल्या या बातम्यांमुळे काय झालं, ग्राहकांना भारी वाटलं की अरे 80 रुपये किलो कांदा आहे, त्यामुळे आता तो स्वस्त होईल. केंद्रीय मंत्री स्तरावरही भारी वाटलं, जे काही अधिकारी त्यांना असं दाखवायला झालं की बाबा आम्ही सगळं चांगलं करतोय, कांद्याची खरेदी विक्री करतो आहे आणि आता ग्राहकांना एकदम दिलासा मिळाला आहे, आता कांद्याचे भाव अगदीच 10-15 रुपयामध्ये येतील की काय, अशीच परिस्थिती निर्माण झाली. आणि त्याच्यामध्ये काही हाताशी धरलेली माध्यमं होतीच, पण प्रत्यक्षात तसं झालं का? नाही. तर हा जो कांदा आहे ॲक्च्युली हा खरेदीच झालेला नव्हता, त्यामुळे तो आधीच कागदोपत्री खरेदी झाली दाखवला गेला, खरेदी झाली किंवा विक्री झाली असंही दाखवला गेला, तिथं मोठा मोठा भ्रष्टाचार झाला. आणि जो 3 लाख क्विंटल कांदा द्यायचा होता तो सडलेला घाणेरडा 10 मिलीमीटर जो आपण व्हिडिओमध्ये पाहिला तसाच दिला गेला. आता त्याचा परिणाम काय झाला की तो कांदा जेव्हा बाजारात गेला, नाफेड NCCFनं तो लोकल मार्केटमध्ये टाकून दिला. याची जी मंडी आहे दिल्लीची असेल किंवा याच्यामध्ये, तर या मंडईमध्ये गेल्यानंतर तिथे जे बाजारभाव होते ते साधारण 50, 60, 70 असे होते. हा कांदा गेला 20 रुपये, 25 रुपये किंवा त्याच्यापेक्षा कमी किमतीला, अगदी 10 रुपयात, इथे तर कोणी घेत नाही असा कांदा होता. त्यामुळे त्या किमतीला तो गेल्यामुळे स्वाभाविकपणे तिथल्या कांद्यावर दबाव आला आणि तिथले भाव पडले. हळूहळू दिल्लीचे पडायला लागले, बाकीच्या ठिकाणचे पडायला लागले आणि या प्रोसेसमध्ये हा कांदा जात राहिला, डंप होत राहिला, घाणेरडा कांदा होता आणि भाव पाडत राहिले, अगदी 10 आणि 15 रुपये प्रमाणे ते विकत राहिले. आणि आझादपूर मंडीचे रेट कमी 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 होत, तुम्ही जर आलेख बघितला तर तो साधारण 19 रुपये, 20 रुपये, 30 रुपयांवर आला. जसं मी सांगितलं की नाशिकचा कांदा जर 30 रुपये असेल तर वाहतूक आणि हाताळणी खर्च धरून आझादपूर दिल्लीला तो 35 रुपयाला विकला जातो.
तर आता तिथं 20 आणि 25 रुपये रेट जर आलेला असेल तर त्यातनं 5-6 रुपये कमी करा, तर नाशिकचा दर साधारण हा 20 रुपये 22 रुपये, जसं कालच्या याच्यामध्ये आपण ते पाहिलं. आणि सगळ्यात आश्चर्याची आणि धक्कादायक बाब म्हणजे या आठवड्याला देशभरामध्ये लाल कांद्याची किंवा एकूणच कांद्याची जी आवक आहे ती 12% घटलेली आहे. विरोधाभास बघा, एका बाजूला घाणेरडा कांदा नाफेड NCCFने ज्या घोटाळ्याबाजांनी मार्केटमध्ये टाकलाय, भाव कमी केलेला आहे, दुसऱ्या बाजूला आवकही कमी आहे. म्हणजे आवक कमी असून निर्यात सुरू आहे, ती बंद झालेली नाही आहे. सांगितलं जातं आहे पाकिस्तानचे प्रश्न किंवा बांगलादेशचे प्रश्न, पण तरी पण निर्यात सुरू आहे. आवक जी आहे ती घटलेली आहे, आवक वाढली असंही सांगितलं जातं, तरी पण भाव कमी होताना दिसत आहेत आणि मागणी पण स्थिर आहे. याचा अर्थ इथे कुठेतरी पाणी मुरतं, इथे कुठेतरी घोटाळा होतो आहे. आता तर हे सगळं तुमच्या लक्षात येईल, तुम्ही याच्यावर विचार करा. हा व्हिडिओ कसा वाटला त्याच्यावर कमेंट करा. याच्या संदर्भातल्या आणखी काही माहिती आपण देऊया. तत्पूर्वी मी जे तुम्हाला म्हणालो होतो की कांद्याचे भाव वाढणार का, टिकून राहणार का, तर आज सकाळी जे मंडीचे भाव आपण बघितले ते साधारण विंचूर लासलगाव मंडीमध्ये सरासरी 1700 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव आहे. म्हणजे कालच्या तुलनेत थोडेसे कमी झालेले आहेत, पण थोडे स्थिर आहे. येणाऱ्या काळामध्ये जर या सगळ्या गोष्टी ह्या घोटाळेबाजांनी किंवा आणखी काही याच्यामध्ये त्यांना आळ बसला, कारण आजही 50,000 क्विंटल कांदा त्यांना देणं बाकी आहे आणि निर्यात शुल्क जर कमी झालं आणि त्यातही गव्हर्नमेंटने आणखी काही दुसरे पावलं उचललीत तर मला असं वाटतं की कांद्याचे भाव हे नक्की स्थिरावतील. तर 2000च्या आसपास किंवा 2200च्या आसपास ते स्थिर राहतील, ते काही खाली जाणार नाहीत. पण हे कधी होईल याला कदाचित आपल्याला वाट पाहावी लागेल. मी माझ्या उत्तरांमध्ये दिलेलं आहे, कदाचित हे जानेवारीमध्ये होईल, कदाचित जानेवारीच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात होईल. तोपर्यंत आपण सर्वांनी एक काळजी घ्यायची आहे, एकदम कांदा बाजारात आणू नका, कच्चा कांदा काढून तो आणू नका, घाबरून जाऊन पॅनिक होऊ नका. कारण तुम्ही जेवढी गर्दी कराल, जेवढा कांदा एकमेकांशी स्पर्धा कराल, त्याचा फायदा असा होईल की बाजारातला दबाव वाढेल आणि त्याचा परिणाम तुम्हालाच आणि तुमच्याच बांधवांना कमी भाव घेण्यामध्ये आणि कांद्याचे भाव पडण्यात होईल. तर तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आज पुरतं एवढंच. नमस्कार.